येत आहे का?
सावली आहे रे.
पावसामध्ये म्हणजे बघल कल काय काय नाही.
पावसाळ्यात लय भारी वाटतं. ती गँग कुठे गेली आपल्या पुढे?
हे हिरे हिरवं असेल ना?
गेली इथे, ह्याच रस्त्याने गेली ती. गेली झारखंड कुठे? नाही होणार.
खाली बघ फक्त.
शूटिंग करतोय खाली बघ, समोर बी बघ रे.
मी पण आहे इकडे. आयला हे तर काय जबरदस्त आहे. वेल.
खाली बघ म्हणतो. अरे मी तोंड पुसत होतो रे.
इथं काय उकरलं?
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, हर हर
जय जय शिवाजी महादेव
मग
हर हर.
महादेव.
रक्ता रक्तात भिनलंय काय?
जय जय शिवराय,
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय,
भारत माता की जय, जवान वंदे.
जय जय किसान, मातरम.
ज्यावेळेस टीमचा ह्या झेंडा असेल ना, त्याची मजा आली.
हा बाई, चालू पायऱ्याला चालू डायरेक्ट. तो रस्ता होता.
ए पायऱ्या मिळाल्या रे.
पायऱ्या भेटल्या रे अशा तऱ्हेने.
हे बघ, ऐक, तो आलो असतो का नाही, तो पण असा वळून इकडे असं होता.
फिरून इकडे झालं.
फक्त हा काय आला, हा आपण शॉर्टकट घातलाय निम्मा.
मस्त वाटलं पण मधून.
अरे पुढे डांबरे आहे. हा जर हा पूर्ण रस्ता हे जर गाव आहे पुढे. आपण पोहोचलेलो अशा तऱ्हेने.
मूवीमध्ये असेच बांबू वापरत असतील वाटतं.
हे पण नाही, हे पण नाही, एवढं मरतं की ते.
हे काय झालं माहितीये का, हे कुजून कुजून मी हे झालं. राहू दे, राहू दे, ते राहू दे तसंच. दोन भाग करता येईल त्याच्यानंतर वर.
अरे कशाचे दोन भाग.
याच्या भागाचे भाग झाले.
राहू दे ना, असं आपला हलवाय करते की.
स्वयंपाक करायला भारी आहे. चांगला हिरवा काढावा लागेल.
एक महिनाभर जर या पायऱ्या चढल्या आणि उतरल्या तर पूर्ण स्लिम होईल.
डेरी डेरी.
स्लिम नाही, काटका बाहेर निघतील.
बघ ना घाम कसला. ए थांबा जरा थांबा, ये रे सुरेश इकडं. का काढतोच फोटो तू?
चल.
ए फालतू ना रे ते माणूस.
यार मी शांत बसतो.
नाही नाही, लोक नावं ठेवतील असं काही करू नका.
भाऊ रिकामी झाली, 50 पैसे राहिले.
आपण आपल्या उद्देशाने आले ते उद्देश.
जाऊ दे, आपला आपला विषय जाऊ दे.
चल माझं सम्या, चल बरं चल, तुला काय पण बोलायला लागले, चल आमच्यासोबत. चल चल सम्या, छान देतो त्याला मी, राग पण नाही आला पाहिजे.
आता थकलो मी.
काय ते काय बोलून राहिले सम्याला तुम्ही?
घरं बघ ना कसले.
एमबी व्हॅली
हे आहे का?
हीच ती.
कोणा शेर आहे?
मस्त आहे रे.
शरद पवारने घेतला असेल. तुंग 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 तुंग.
तोंड उघडं ठेवलं ना.
माधव चलो. पंढरीचे वारकरी. मंदिर कोणतं? हनुमानचं आहे का?
अरे इथलं तर कसलं मस्त दिसतंय.
हे कोणती सिटी?
संध्या फोटो काढ माझा.
ही सिटी कोणती? फोटो काढण्यासाठी मी नाही आलो.
हे काढ काढ रे फोटो काढ रे राहुल माझा.
मी फोटो काढण्यासाठी नाही आलो. फोटो काढण्यासाठी नाही आलो मी. <laughs>
मूर्ख माणसा.
तू त्याचा काढ, तुझा काढता झालं.
ते ब्राईटनेस वाढवले.